नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुणे पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान बनावट नोटांचं बंडल घेऊन फिरणाऱ्या एका तरुणाला पोलिसांनी अटक केली. ही घटना समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून या तरुणाकडून तब्बल 77,000 रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आल्या आहेत. हा तरुण मूळचा गुजरातचा असून पुण्यात त्याने बनावट नोटा देऊन खरेदी देखील केल्याचं आता उघड झालंय. तर हे प्रकरण 2 ते 3 राज्यांमधल्या बनावट नोटांच्या रॅकेटचं असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याविषयीची सविस्तर माहिती पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल यांनी दिली आहे.
सर, समर्थ पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीत काही फेक नोटा सापडल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. काय नेमकी माहिती आहे, कोण आरोपी आहेत, काय हे रॅकेट आहे?
हो, 20 तारखेला 20 डिसेंबर 2024 रोजी पुणे पोलिसाच्या ज्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन चालू होता त्या दरम्यान आमचे दोन अंमलदार पोशी लखन शेटे आणि शशिकांत पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की असे असे प्रकारे एक माणूस जे आहे त्याच्याकडे नकली नोट जे आहे ते असण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांनी त्याचा शोध घेतला. त्या एरियामध्ये फिरल्यानंतर त्यांना ते एक माणूस जे तिथे संशयित व्यक्ती जे दिसला त्यांना विचारणा केली. त्याने त्याचं नाव जे आहे ते गौरव रामप्रताप सविता म्हणून सांगितलं. तो जामनगर गुजरातचा राहणार आहे. त्याची जी अंगझडती घेतल्यानंतर त्यामधून आम्हाला ते 500 आणि 100 हिचे नोट मिळाले. ह्याची एकूण किंमत 79,750 रुपये आहे. त्यामध्ये 50 रुपयाचे सुद्धा नोट होते. मग हा मिळाल्यानंतर त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस स्टेशनला 264/2024 भारतीय न्याय संहिताची कलम 179 आणि 180चे अंतर्गत हे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटकसुद्धा करण्यात आला आणि नंतर त्याचा PCR घेण्यात आला. इंट्रोगेशनच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की हा जे माणूस आहे त्यांनी एका माणसाकडून हे जे नकली नोट त्यांना ओरिजिनल जे करन्सी होती ते देऊन त्याचे 4 पट करून जे नोट आहे त्याच्याकडून घेतले आणि तो अशा प्रकारे ते बाजारात वगैरे त्यांनी काहीतरी खरेदी वगैरे पण पुण्यात येऊन सामान केला होता आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ते खरेदी केली होती त्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाऊन इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि ते ते नोट आम्ही सुद्धा जप्त केलेले आहे. आता पुढचा तपास जे आहे ते त्यांनी कोणाकडून घेतले आहे आणि कोणाकडून घेत होता, पुढे कोणाला सप्लाय करत होता, त्याचा जे आहे तपास सध्या चालू आहे.
सर, डिनॉमिनेशन म्हणजे 500च्या किती नोटा 50च्या?
500च्या 142 नोटा होता आणि 100चे 61 होते आणि 50 रुपयाचे सुद्धा होते.
ओके. आणि सर, तुम्ही म्हणताय की जिथे जिथे त्यांनी खर्च केलाय किंवा दिलाय, अशा किती नोट आहेत सर?
असा ते सध्या माझ्याकडे ते एक्झॅक्ट माहिती नाही आहे, परंतु ते जे ज्या ज्या ठिकाणी त्यांनी खर्च केले, कुठे 500 रुपये, एका ठिकाणी 2000 रुपयाचा केला होता, ते जप्त करण्यात आलेले आहे.
अच्छा.
पण सर, हा जो आरोपी आहे तो नेमकं हे कुठे खर्च करत होता किंवा कोणाला द्यायचे होते?
म्हणजे ते ग्रॉसरी स्टोर्सवर खर्च करायचे असे प्रकारे, म्हणजे ते डिनॉमिनेशन प्रमाणे आता कुठे 500 खर्च केले, कुठे 2000 केले, कुठे 1500 रुपये खर्च केले, असे प्रकारे.
तर त्याचा काही रेकॉर्ड सापडलाय का अटक केलेल्या व्यक्तीचा?
नाही, सध्यापर्यंत नाही आहे ते, परंतु ते शोध चालू आहे त्याचा.
प्रायमा फेसी काही रॅकेट दिसते?
हा तो रॅकेटही आहे, हा एक रॅकेटही आहे, त्यामध्ये अजून खूप जण इन्व्हॉल्व असण्याची शक्यता दिसते आम्हाला, त्यामुळे आमची टीम त्यामध्ये तपास करीत आहे.
इंटरस्टेट रॅकेटच्या संदर्भातला मुद्दा आहे असं वाटतंय.
त्याबद्दल आता सध्या काही सांगता येत नाही, परंतु प्रत्येका दिशेने जे आहे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, तुम्ही एक मुद्दा तो पण राहिले की तुम्ही म्हणालात की पुण्यात एका माणसाला तो पैसे म्हणजे ओरिजिनल नोटा देऊन तो देणार होता.
पुण्यात नाही, हा घटना राजस्थान मध्ये त्यांनी कोणाकडून पैसे घेतले होते आणि तो स्वतः गुजरातचा राहणार आहे, पुण्यात तो फिरण्यासाठी आला होता आणि इथे त्यांनी ते पैसे स्पेंड केले होते.
ओरिजिनल नोटा, ओरिजिनल पैसे आणि या नकली नोटांचा काही रेट ठरला होता?
त्याचे सांगण्याप्रमाणे आतापर्यंत हे आहे की तो 4 पट घेत होता.
ठीक.
ठीक, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
बनावट नोटांद्वारे व्यवहार करणारा हा तरुण सध्या पोलिसांच्या अटकेत आहे. त्याने या नोटा कधी आणि कुणाकडून आणि कशा घेतल्या याचा शोध सुरू आहे. त्याचबरोबर बनावट नोटांच्या रॅकेटचा मुख्य सूत्रधार कोण, खऱ्या नोटांसारख्या हुबेहूब बनावट नोटा कशा आणि कुठे बनवल्या याचा कसून तपास केला जातोय. त्यामुळे तुम्ही अनोळखी व्यक्तींकडून घेतलेल्या नोटा या बनावट तर नाहीत ना, याची खात्री करा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339505 किंवा 8080817454. मुंबई 8383395003 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.